इंद्रायणी तांदळाचा मऊ मऊ गरमागरम भात, वाफाळती अळूची भाजी आणि वरून साजूक तूप यासारखं सुख नाही. श्रावणात मिळणारी ही बहुगुणी आणि आरोग्यदायी भाजी आमच्या घरी सगळ्यांना खूप आवडते आणि सगळ्या साहित्याच्या प्रमाणाची भट्टी व्यवस्थित जमून आली की चवीला सुद्धा अफलातून लागते. तर आज आपण करतोय अळूचं फदफद, अर्थात अळूची पातळ भाजी. त्यासाठी सगळ्यात आधी आपण इथं 3 मोठे चमचे भरून शेंगदाणे आणि 2 मोठे चमचे भरून चण्याची डाळ स्वच्छ धुवून भरपूर पाणी भरून तासभर भिजत घालायचे आहेत. भाजीसाठी इथं मी अळूची एकूण 8 पानं स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेली आहेत. भाजीच्या अळूचा हा देठ अतिशय कोवळा असतो, तो सुद्धा आपण भाजीसाठी वापरणार आहोत. अळूची पानं अतिशय खाजरी असतात, त्यामुळं अळू चिरताना आणि देठ सोलताना हाताला गोडं तेल किंवा खोबऱ्याचं तेल लावून घ्या. मी माझं घरातलं रोजच्या वापरातलं शेंगदाणा तेल लावलेलं आहे. सगळ्यात आधी अळूची देठं काढून अशा पद्धतीने ती सोलून घ्यायची आहेत. अळूची ही कोवळी लुसलुशीत देठं सोलताना सुद्धा खूप छान मजा येते. अळूच्या सगळ्या पानांची देठं काढून ती सोलून झालेली आहेत. आता अळूची भाजी सोप्या पद्धतीने आणि पटकन कशी चिरायची ते तुम्हाला दाखवते. इथं व्हिडिओत दाखवलंय त्याप्रमाणे अळूची पानं एकात एक लावून घ्या. सोललेली देठं पानाच्या मधोमध ठेवून पानांची अशा पद्धतीने गुंडाळी करून घ्या आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अळूची भाजी बारीक चिरून घ्या. अळूची कितीही पानं असली तरी या पद्धतीने भाजी चिरलीत तर एकाच वेळी 2 ते 3 मिनिटात भरपूर पानं चिरून होतात. हे बघा किती मस्त बारीक भाजी चिरली आहे, देठं सुद्धा यातच चिरून निघालेली आहेत. आपण चिरलेली सगळी भाजी कुकरमध्ये घातली आणि त्यात भाजी बुडेल एवढं पाणी घातलेलं आहे. भिजवलेल्या डाळ आणि दाण्यांमधलं पाणी काढलेलं आहे. अगदी चमचाभर पाणी यात ठेवलंय आणि हे भांडं सुद्धा कुकरमध्ये भाजीच्या वर ठेवलं. बरेच जण भाजी शिजताना त्यातच डाळ आणि दाणे घालतात, पण असं करू नका, कारण त्यातच जर डाळ आणि दाणे घातले तर भाजी आपल्याला छान घोटता येत नाही. कुकरच्या 2 शिट्ट्या काढून भाजी शिजवून घेतली आहे आणि आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, डाळ दाणे छान शिजलेत आणि आता आपण शिजलेला अळू रवीने घोटून घेऊया. रवी न वापरता अगदी हाताने सुद्धा अळू चुरून चुरून मस्त घोटून घेतलात तरीही चालेल, कारण आपण जेवढा छान अळू घोटून घेऊ तेवढीच भाजी चवीला अतिशय रुचकर होते. आता यात एक मोठा चमचा भरून बेसन घालूया, म्हणजे भाजी चोथा पाणी न होता छान मिळून येते. 1 ते 2 चमचे चिंचेचा कोळ घालायचा आहे. अळूच्या भाजीला चिंचेचा कोळ अगदी अत्यावश्यक आहे, त्यामुळे अळूचा खाजरेपणा निघून जातो. तुमच्याकडे चिंच नसेल तर 4 ते 5 कोकमं घाला. मस्त घोटून घेतलेल्या भाजीत डाळ दाणे घालूया. तुम्ही बघितलत ना, डाळ दाणे आपण वेगळे शिजवून घेतले, त्यामुळे अळूची भाजी आपल्याला छान घोटता आली.
चला आता भाजी फोडणीला घालूया. त्यासाठी इथं मी जाड बुडाची बिडाची कढई तापवून घेतली आहे आणि त्यात 2 चमचे तेलात मस्त चुरचुरीत फोडणी करून घेऊया. 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरं, चांगलं तडतडलं की 2 मिरच्या उभ्या कट करून घालूया. अर्धा टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून हिंग घालूया. या भाजीला जास्तीचा हिंग अतिशय स्वादिष्ट लागतो. अर्धा टीस्पून मेथीदाणे घालूया. मेथीदाणे अजिबात स्किप करू नका, त्याने अळूच्या भाजीची चव दुपटीने वाढते. मंद ते मध्यम आचेवर ही फोडणी 1 मिनिटभर खरपूस परतून घेऊया. आता आपण फोडणीत घालणार आहोत मुळ्याचे काप. हे एका मुळ्याचे असे पातळ काप करून घेतलेले आहेत. सोबतच घातलेल्या आहेत ओल्या खोबऱ्याच्या पातळ चकत्या. 1 ते 1.5 मिनिट हे फोडणीत चांगलं परतून घेऊया, म्हणजे मुळ्याचा उग्रपणा थोडासा कमी होईल. अळूच्या भाजीत कोवळ्या मुळ्याचे काप फारच छान लागतात. यात ओल्या किंवा सुक्या काजूचे काप सुद्धा घालतात. तुम्हाला आवडत असतील तर या स्टेजला थोड्याशा काजूच्या पाकळ्या सुद्धा घाला. झाकण ठेवून मंद आचेवर मुळ्याला 2 मिनिटाची वाफ दिलेली आहे. आता यात घालूया 2 टीस्पून गोडा मसाला आणि 1 टीस्पून भाजलेल्या जिऱ्या खोबऱ्याची पूड. जिऱ्या खोबऱ्याची पूड ऑप्शनल आहे, पण घातली तर चव सुंदर येते. माझ्याकडे फ्रीजमध्ये कायम करून ठेवलेली असते. मसाले भात किंवा कुठल्याही रस्सा भाजीला घातली तर फार छान चव येते. आता यात घोटलेली अळूची भाजी घालून 1 मिनिटभर फोडणी चांगली खदखदून घ्यायची आहे. यात लगेचच पाणी घालायची घाई करू नका. चवीनुसार 1 ते 1.5 चमचा मीठ आणि लिंबा एवढा गूळ घालून मिक्स करून घेऊया. भाजीला एक उकळी आलेली आहे आणि मी यात अजिबात पाणी घातलेलं नाही. घोटताना जे काही पाणी घातलं होतं तेवढंच पाणी यात आहे. मी तुम्हाला याची कन्सिस्टन्सी अगदी जवळून दाखवते. आमच्याकडे ही अशी पळीवाट भाजी आवडते, पण तुम्हाला यापेक्षा पातळ भाजी आवडत असेल तर पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता आपण या भाजीला वरून फोडणी देणार आहोत. त्यासाठी इथं मी बाजूच्या गॅसवर कढलं गरम करायला ठेवलेलं आहे. कढल्यात 3 मोठे चमचे भरून तेल गरम करून घेऊया. या भाजीला आपण वरून जी फोडणी देतो त्यात थोडं जास्तीचं तेल घातलं की भाजी मस्त चमचमीत आणि खमंग लागते. अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं, अर्धा टीस्पून हिंग आणि अर्धा टीस्पून हळदीची खमंग फोडणी करून घ्यायची आहे. या फोडणीत सुद्धा हिंग आपण जास्तीचाच घातलेला आहे. 2 सणसणीत तिखट लाल मिरच्या घातलेल्या आहेत. तुमच्याकडे तिखटाच्या लाल मिरच्या नसतील तर 1 चमचाभर लाल मिरची पावडर घातली तरीही चालेल. आता ही मस्त जमून आलेली फोडणी भाजीवर ओतूया आणि भाजीचा गॅस बंद करून लगेचच त्यावर झाकण ठेवूया, म्हणजे फोडणी आतमध्ये छान मुरेल. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं, फोडणी भाजीत मिक्स करून घ्यायची आणि वरून ताजी हिरवी कोथिंबीर घालायची. आंबट गोड तिखट चटपटीत अप्रतिम चवीची अळूची अतिशय पौष्टिक अशी भाजी तयार आहे. गरमागरम भाजी सर्व्ह करूया. दिलेल्या साहित्याच्या प्रमाणात 4 माणसांना पुरेल एवढी भाजी होते. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक करा, व्हिडिओ तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत Bye.